स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधात दहिवली व दहिवली कोंड ग्रामस्थ आक्रमक. दोन्ही ग्रामपंचायतीत हद्दीतील ग्रामस्थ एकत्रित महावितरण कार्यालय गोरेगाव येथे धडकले. स्मार्ट प्रीपेड मीटरचा केला लेखी स्वरूपात विरोध, सरपंच, सदस्य व ग्रामस्थांकडून संताप व्यक्त. मात्र महावितरण अधिकाऱ्यांनुसार स्मार्ट प्रीपेड मीटर वीज ग्राहकांना ठरणार फायदेशीर. सध्या महावितरणकडून जुने मीटर बदलून त्या जागी अदानी ग्रुपचे स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यात येत आहेत. स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात देशभरात व राज्यात अनेक ठिकाणी मोर्चे व आंदोलने करण्यात येत आहेत. माणगाव तालुक्यातील ग्रामपंचायत दहिवली कोंड व ग्रामपंचायत दहिवली तर्फे गोवेले या दोन्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं एकत्रित प्रीपेड स्मार्ट मीटर लावण्याविरोधात विरोध दर्शवण्यात आला. आज मंगळवारी दुपारी बाराच्या सुमारास ग्रामपंचायत दहिवलीतर्फे गोवेले व ग्रामपंचायत दहिवली कोंडचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, दोन्ही ग्रामपंचायत हद्दीतील सर्व समाजाच्या असंख्य ग्रामस्थांच्या उपस्थितीत महावितरण कार्यालय गोरेगाव येथील महावितरण अधिकाऱ्यांना दोन्ही ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामपंचायत हद्दीत स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याविरोधात लेखी स्वरूपात पत्र देऊन स्मार्ट प्रीपेड मीटरचा जोरदार विरोध करण्यात आला. स्वतंत्र ग्रामपंचायत व ग्रामस्थांकडून वीज ग्राहकांना विश्वासात न घेता बदललेल्या काही मीटर संदर्भात तीव्र नाराजी यावेळी व्यक्त करण्यात आली. जवळपास एक तासाच्या चर्चेमध्ये स्मार्ट प्रीपेड मीटरच्या रेडिएशनमुळे गर्भवती महिला व लहान मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो व मीटरमधून घातक रेडिएशन निघून आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. तसेच प्रीपेड स्मार्ट मीटर भविष्यात रिचार्जद्वारे सुरू झाल्यावर अचानक रिचार्ज संपल्यानं वीज खंडित होऊन गोरगरीब व अशिक्षित ग्रामस्थांची गैरसोय होण्याची शक्यता असल्यामुळे ग्रामस्थांकडून प्रीपेड स्मार्ट मीटर विरोधात तीव्र नाराजी व विरोध व्यक्त करण्यात आले. मात्र यावेळी महावितरण गोरेगावच्या अधिकाऱ्यांकडून स्मार्ट मीटरमुळे ग्राहकांना होणाऱ्या अनेक सोयी व फायद्यांबद्दल माहिती देण्यात आली आहे. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
आज आम्ही दहिवली कोंड व दहिवली तर्फे गोवले ह्या दोन्ही ग्रामपंचायतच्या हद्दीत जी पण स्मार्ट मीटर बसवण्यात आलेले आहेत त्यांच्या विरोधात आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमची मागणी महावितरणकडे हेच आहे की यापुढे सुद्धा त्यांनी कुठल्याही परिस्थितीत आत्ता जे सध्या लागलेले मीटर आहेत ते मीटर बंद किंवा फॉल्टी म्हणून ते मीटर काढून जे काही स्मार्ट मीटर ब बसवण्याची प्रक्रिया त्यांची चालू आहे ती त्वरित त्यांनी थांबवायची आहे आणि यापुढे कुठेच स्मार्ट मीटर ह्या आमच्या दोन्ही गावाच्या हद्दीत त्यांनी बसव बसवायचे नाही आहे आणि जे बसवण्यात आलेले आहेत त्याच्यासुद्धा बद्दल त्यांनी विचार करावा आणि यापुढे भविष्यात या पद्धतीची कारवाई त्यांनी त्वरित थांबवावी ही आमची त्यांच्याकडे आग्रहाची विनंती आहे. आणि आमचा हे नि निवेदन, आमची ही मागणी त्यांनी शासनाकडे पुढं मांडावी हे सुद्धा आम्ही त्यांच्याकडे बोललेलं आहे. याच आप आपल्या नि माध्यमातून मी आमचे खासदार आदरणीय सुनील साहेब तटकरे असो किंवा आमचे आमदार आदरणीय भरतशेठ गोगावले असो त्यांच्याकडे सुद्धा मी मागणी करेन की हे ही जे हा जो विषय आहे हा क्षुल्लक विषय आहे त्यांच्यासाठी, हे काय मोठा विषय नाही आहे. त्यांनी जनतेच्यासाठी मला वाटतं याच्यातून थोडंसं लक्ष घालावा आणि स्मार्ट मीटर याचा जो संताप जो जनतेमध्ये आहे, जे जी लूट चाललेली आहे आणि ज्या स्मार्ट मीटरला विरोध जनतेचा आहे तो कुठेतरी जनतेला त्यांनी दिलासा द्यावा. शासनाकडे आमची ही मागणी, आमचा हे मांडावा आणि आम्हाला याच्यातून सुटका द्यावी.
हेच विनंती त्यांच्याकडे आहे. मीटर बंद आहे, फॉल्टी आहे, जळले असं म्हणून ते काढल्या जातो, त्याच्या जागी स्मार्ट मीटर लावले जात आहेत. ते कुठंतरी आम्हाला मान्य नाही आहे. फार तक्रारी आम्हाला ग्रामस्थांकडून येत आहेत की त्याच्याबद्दल त्याच्यापासून खूप काय प्रॉब्लेम आहेत, म्हणजे मीटर फास्ट आहेत, त्याच्यामुळं अजूनसुद्धा म्हणजे ते याच्या वायरलेस आहेत मला वाटते, त्याच्यावरून डायरेक्ट रिडिंग वगैरे तुम्ही तिथूनच घेता, तर त्याच्यामुळं म्हणजे ह्याच्या हेल्थचा पण इश्यू आहे त्याच्यामुळं, आणि हे कुठल्याही परिस्थितीत आम्हाला मान्य नाही आहे.
एखादा आपल्या घरातलं ला- तुमचं वॉशिंग मशीन, फॅन हे जुनं झालेलं असेल, तो जास्त कंझम्पशन करतो किंवा शॉर्ट झालेला असेल, त्याच्यामुळं पण होऊ शकतो. आणि प्लस तिसरा, आपली घरातली आर्थिंग जर बरोबर नसेल ते पण ते ते- त्याचा इफेक्ट होतो त्याच्यावर. आणि याचा एक आर्थिंग आपण चांगलं करण्याचा एक आपला सेफ्टीच्या दृष्टीने फायदा आहे. जर जर कोणाला काही शॉक लागला, काय लागला किंवा हे लागलं, ते तो तिथं दाखवतो. म्हणजे आपण आपलं बिल येतो, बिल आला जास्त, ते अं, आपण अं, त्याची काळजी घेऊन ते आर्थिंग चांगलं करू शकतो.